आणि आता या विशेष कार्यक्रमाला सुरुवात करूयात. कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेच्या अनुषंगानं संजय राऊतांनी जोरदार तोफ डागलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाचा पराभव करण्यासाठी नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतात, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. कोल्हापूरच्या गादीचा अपमान केला जात असल्याचा दावा देखील संजय राऊतांनी केला. परिणामी शिवसेनेचे खासदार धैर्यशील मानेंनी पलटवार केला. शिवसेनेनंच छत्रपती घराण्याला वारंवार डावललं, याची आठवण माने यांनी करून दिली आहे.
महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि महायुतीचे संजय मंडलिक यांच्यातली लढाई शिगेला पोहोचली आहे. महाविकास आघाडीचे नेते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी जिल्ह्यात प्रचार करतायत, तर महायुतीचे संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्यासाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी मैदानात उतरलेत. त्यावरूनच संजय राऊत यांनी तिखट टीका केली आहे. पंतप्रधान मोदी हे छत्रपती शाहू महाराज यांच्या विरोधात प्रचार करण्यासाठी येत आहेत आणि महाराष्ट्रातली जनता हे कधीच विसरणार नाही, असं राऊत यांनी म्हटलं. कोल्हापूरची गादी म्हणजे मोदींची गोदी नाही, असं म्हणत राऊत यांनी भाजप त्या गादीचा अपमान करत असल्याचा आरोप केलाय.
पण भारतीय जनता पक्षातर्फे नरेंद्र मोदी हे शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्राची जनता हे कधीच विसरणार नाही की नरेंद्र मोदी हे कोल्हापुरात शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी आले होते. बस.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना बिनविरोध निवडून द्यावं ही आमची भूमिका होती, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. कोल्हापूरची जागा शिवसेनेची असून छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी ती सोडली, असं राऊत यांनी पुन्हा एकदा म्हटलंय. तर राऊत यांनी केलेले आरोप आणि दावे खासदार धैर्यशील माने यांनी खोडून काढले. आधीच्या काळात कुणी अपमान केला होता त्याचा हिशोबच मानेंनी मांडला.
ज्यावेळी संभाजीराजे आज या ठिकाणी राज्यसभेवरनं खाली ज्यावेळी या ठिकाणी दुसऱ्यांदा उभा राहायचा प्रयत्न करत होते, त्यावेळी सगळ्यात पहिला कोणी विरोध केला असेल तर ते शिवसेनेने विरोध केला. तुम्ही आमच्यात या, त्याच्याशिवाय आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा देणार नाही, अशी स्पष्ट भूमिका घेणारे संजय राऊत आहेत. म्हणजे एका बाजूला गादीचा अवमान करायचा आणि दुसऱ्या बाजूला गादीच्या सन्मानाची भाषा करायची, हा त्यांचा कायमचा या ठिकाणी दुलायमानपणा आहे.
महाराजांच्या घराण्याचा वारसदार कोण असा प्रश्न उपस्थित करणाऱ्या ही अवलाद आता त्या गादीबद्दल बोलते. त्या गादीचा मान हा सर्वसामान्य माणूस, महाराष्ट्रातला प्रत्येक जनता ही राखते, त्याचा अपमान कधी होऊ देणार नाही.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या उमेदवारीमुळे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळे कोल्हापुरातलं राजकीय वातावरण तापलंय. आता या तापलेल्या राजकीय वातावरणात मतदार कुणाच्या बाजूनं कौल देतात याचा निकाल 4 जूनलाच स्पष्ट होईल. Bureau report, news 18 Lokmat.